हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे नवरात्र घटस्थापना आणि आजचा रंग शुभ रंग जो आहे तो पिवळा आहे. आणि आज जेवढं आपण पिवळं परिधान करू किंवा देवाला वगैरे फुलं वगैरे जे आहे ते आपण परिधान करणार आहोत किंवा तो कलर आपल्याला ठेवायचा आहे. तर कंटिन्यू राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज रांगोळी कशी काढणार आहे मी, पूजेची मांडणी कशी करणार आहे, तर चला मग. हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना, तर सर्वांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. देवी आई सर्वांचं इच्छा पूर्ण करो. आणि आज रांगोळी पण मी तशीच काढणार आहे. तर रांगोळी कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा. आणि आजची जी पूजा आहे किंवा घट तर नसतो माझ्याकडे, पण जो आपला मंगल कलश असतो तोच मी ठेवणार आहे. आणि सर्व देव जे वगैरे आहे स्वच्छ करणार आहे. आणि जे आपलं मंदिर आहे तेही पण देव स्वच्छ करून कपडे सगळं पूर्ण व्यवस्थित जे आपले पाटावरचे आहे किंवा चौरंगावरचे कपडे आहे ते पण मी बदलणार आहे. कारण आज साक्षात देवी आपल्या घरी प्रस्थान करतात किंवा आपल्या घरी येतात. तर प्रत्येकजण नवरात्रामध्ये जेवढी सेवा झाली तेवढी करते. सप्तशतीचे पाठ करतात किंवा पारायणं करतात आणि होम हवन चालू होऊन जाते. तर नवरात्र म्हटलं म्हणजे प्रत्येकाला उत्सुकता असते वर्षाची, नवरात्राची. तर नवरात्राची तयारी आणि मग सण, दसरा, मग दिवाळी 15 दिवसांनी. तर अशा प्रकारे जसं नवरात्र गणपती झाल्याबरोबर नवरात्राची उत्सुकता येते. साफसफाई म्हणा किंवा घटासाठी तयारी आणि नवीन नवीन ड्रेस, नवीन नवीन कपडे देवीसाठी वगैरे, आणि देव्यांचं महत्त्व खूप असते. तर व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आणि आमच्या इकडे पण भरपूर प्रकारच्या देव्या बसतात आणि पूर्ण मार्केट रोषणाईने झगमगून जाते. तर जर देव्या वगैरे बघायच्या असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. तर आज कुठे कुठे जाणार आहे आपण तर ते पण पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आता इथे मी रांगोळी काढून घेते सकाळची वेळ, कारण भरपूर आपली जी स्वच्छता असते किंवा घरात ते रोजचे कामं असतात, झाडू पोछा, रांगोळी दारामध्ये आणि उंबरठ्याची पूजा. तर भरपूर जण 9 दिवस उंबरठ्याची पूजा करतात, कारण आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, लक्ष्मीचा वास नेहमीसाठी राहावा यासाठी. तर इथे माझी रांगोळी काढून झालेली आहे, साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. आज ज्याचं महत्त्व आहे तीच रांगोळी काढलेली आहे. घट तर नाही बसत माझ्याकडे, पण एक असं आपल्याला आनंद मिळतो.
तर आता इथे घट जे आपली पूजेची आहे, पूजा कशी केल्या जाते ती पण मी दाखवणार आहे. माझ्या घरची पूजा मी कशी करते किंवा काय करते. तर आता इथे उंबरठ्याची पूजा जी आहे, हळदीचं लेपन झालेलं आहे, कारण उंबरठा माझ्याकडे असा आहे. तर इथे जे आहे पावलं स्वस्तिक वगैरे जे आहे ते, आणि आता हळदीचं लेपन पण झालेलं आहे. तर इथे हळदी कुंकू वगैरे लावून घेते. तुम्ही 5 बोटं लावू शकता किंवा मग स्वस्तिक लावू शकता. तर आणि इथे फुलांनी वगैरे व्यवस्थित आपल्या उंबरठ्याची पूजा आणि दिवे जो आहे ते. तर उंबरठ्याची पूजा तुम्हाला कशी वाटली? साधी सिंपल करते पूजा. तर आता इथे फुलांनी पण सजवून घेते आणि पावलं जे आहे ते किंवा लक्ष्मीचे पावलं जे आहे स्वस्तिक, त्याला पण हळदी कुंकू आणि फुलं पुष्प अर्पण करायचे आहे. आणि इथे रांगोळी पण दारासमोर काढून घ्यायची आहे. तर इथे फुलं वगैरे मी वाहून घेते आणि दिवा पण लावायचा आहे. आणि दारातली रांगोळी तर कशी वाटली तुम्हाला ती पण सांगा. आणि बाजारामध्ये खूप छान छान मिळतात, जसं आपल्या इच्छेप्रमाणे घ्यायचा. तिथे मी दिवे पण लावून घेतलेले आहे, नमस्कार पण करून घेणार आहे, कारण त्याच्या आधी आपल्याला रांगोळी काढून घेतली. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस, पहिला रंग. तसं आज पहिला रंग आहे पिवळा, तर आज पिवळंच रांगोळी पण मी थोडंसं पिवळ्या रंगाचं केलेलं आहे आणि आज साडी पण पिवळ्या रंगाची आहे. तर कशी वाटते साधी सिंपल उंबरठ्याची पूजा. तर इथे देवघरामध्ये मी सगळं स्वच्छ केलेलं आहे आणि देवाचे जे वस्त्र आहेत ते पण मी स्वच्छ करून घेतले आहे. आता जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ते पण आपल्याला स्वस्तिक काढून घेतलेले आहे, त्याच्यावरती पाट ठेवायचा आहे. आणि जे आपले कलश तयार करणार आहे त्यासाठी आपल्याला काय काय पाहिजे, तर पैसा, सुपारी आणि दुर्वा आणि पुष्प. तर आता इथे मी स्वस्तिक काढून घेतलं आहे, 5 बोटं लावून घेतलेले आहेत आणि विड्याचे पानं जर नसेल तर आपल्या आंब्याचे पानं पण चालते. तर इथे सर्व जे भांडे वगैरे आहे ते स्वच्छ करून घेतलेले आहे आणि कलश तयार आणि वस्त्र जे आहे ते बघू शकता तुम्ही, खूप छान दिसते आहे वस्त्र जे शिवलं आपण घरी, त्याचाही व्हिडिओ टाकलेला आहे जे नवीन असेल ते. आणि आता इथे देवघरात जे आपली देवीची आहे मांडणी करते आहे, तर हा फोटो आहे, तर फोटोला आता चुनरी वगैरे घालून घेते. आणि इथे आता आणि देवींचा, सगळ्या देवींचा शृंगार, त्यांना कपडे पण आज नवीन नवीन घातलेले आहेत. आणि भरपूर जण देवीला 9 दिवस हात लावत नाही, तर आम्ही पण देवघरात 9 दिवस हात लावत नाही. तर आता इथे गणपतीला जे आहे ते जास्वंदाचं फूल आणि विठ्ठल रुक्मिणी आणि आपली जे महादेवाची पिंड आहे त्यांना पण बेलपत्र. आणि आज स्वामी समर्थांचं गुरुवार पण आहे, तर आज पूजा, कारण आपल्याला पारायण पण करायचं आहे. आता इथे फूल पण आणि सर्व देवी देवतांना फूल वगैरे. आणि आपली जी रोजची पूजा असते, कारण आता नवरात्र चालू झालं म्हणजे प्रत्येकाला उत्सुकता राहते, सेवा आणि उपवास राहतात 9 दिवस. तर कोणी निरंकार करते, कोणी एक टाईम करते. तर सकाळ संध्याकाळ देवीची आरती पाठ करणं आणि नवरात्र म्हटलं म्हणजे एक वेगळी शक्ती आपल्या घरामध्ये येते. आणि नवरात्रामध्ये देवींची जे ऊर्जा म्हणा किंवा शक्ती म्हणा की ती पूर्ण मनोकामना पूर्ण करते. तर आता इथे जे आपलं माळ वगैरे आहे तर मांडणी करून ठेवली आहे. तर आता पहिले दिवा लावायचा आहे, रांगोळी काढायची आहे. आणि आता इथे अष्टदळ कमळ काढते आहे, कारण दिव्याचं अखंड दिवा ज्योत आणि ज्योत लावल्याशिवाय पूजेला आरंभ होत नाही किंवा प्रारंभ होत नाही. तर आता इथे तुम्ही फूलसुद्धा 8 पानांचं फूलसुद्धा काढू शकता. आणि अशा प्रकारे. आणि आता इथे आपल्याला फूल काढून घ्यायचं आहे किंवा अष्टदळ कमळ काढून घ्यायचं कमळाचं. तर इथे मी नुसतं तयारी करून ठेवलेली आहे आणि नंतर मग आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे आणि हळदी कुंकू. तर जो आपण नेहमी दिवा लावतो, अखंड दिवा जो असतो तो दरवर्षी आपण तो वापरतो, तोच आपल्याला, कारण त्याच दिव्याचं महत्त्व, त्या दिव्यामध्ये जी ऊर्जा असते किंवा जी शक्ती असते किंवा आपली जी मनोकामना आपण पूर्ण करतो किंवा आपल्या आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तर तेच. आणि आता इथे मी वात करून घ्यायची आहे. आपल्याला बाजारामध्ये पण वात मिळते, पण आपल्याला पिळदार वात करायची आहे. तर कोणी 5 कोणी 3 करते, कोणी 5 करते, 7 करते, 7 पदर किंवा 9 पदर, 11 पदर अशा विषम संख्येमध्ये. आणि आता इथे वात मी टाकलेली आहे. आणि आता आपल्याला तेल भरायचं आहे, ते पण शुद्ध तेल वगैरे भरायचं आहे. नवीन आणि कापुराची वडी पण टाकलेली आहे मी. आणि आता इथे दिवा प्रज्वलित करायचा आपल्याला. तर इथे दिवा लावल्यानंतरच मग सगळ्यांना फुलं वगैरे आणि पूजा करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. तर वात वगैरे व्यवस्थित करून घ्यायची पहिले आणि नंतर मग आपल्या दिवा म्हणजे इथे ओटीची तयारी पण करून ठेवली आहे, कारण आपली कुलदेवता, आपल्या घरातली कुलदेवता, कुलदेवची ओटी भरणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कधीही भरा, अष्टमीच्या दिवशीसुद्धा भरू शकता. तर मी ते पहिल्याच दिवशी भरते.
साधी सिंपल आपली, कोणी साडी पण ठेवते, कोणी आपलं ब्लाऊज पीस वगैरे ठेवून ब्लाऊज पीसची ओटी भरते. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, ओटी भरलेली आहे मी देवाच्या जवळ आणि नैवेद्य, पुष्प वगैरे सगळं व्यवस्थित. आणि आता दिवे लावून घ्यायचे आहे, जे आपण नेहमी लावतो तो तुपाचा दिवा. इथे बघू शकता तुम्ही, दिवा पण लावलेला आहे आणि धूप दीप. आणि आता पारायण पण करायचं आहे, कारण आज वेळ पण खूप होतो, कारण दोन दोन पारायण करायचे आहे, माळ करायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, दुर्गा सप्तशतीचं जे पाठ आहे तो करायचा आहे, पारायण करायचं आहे आणि स्वामी समर्थांचं. तर तुम्ही कशा प्रकारे करता, कोण 9 दिवस कोणी एकच पारायण करते किंवा 9, तर 9 दिवसात 3, 7, 9, 11 असे पारायण करतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला देवीचे दर्शन पण मी घडवते, कारण देवीच्या दर्शनाला पण जायचं आहे. तर इथे आम्ही देवीच्या दर्शनाला आलो आहे की जिथे आम्ही रोज जातो मंदिरामध्ये. इथे दुर्गा देवीचं मंदिर आहे, घेतलं आम्ही.
इथे दर्शन वगैरे.
तर दुर्गा देवीचं मंदिर खूप छान दिसत होती देवी. आणि इथे आता आलो आहे आम्ही. लाइटिंग वगैरे खूप सुंदर लावलेली आहे. आणि हे आहे दुर्गा देवी रेणुका मातेचं मंदिर. आज जसं घट बसला तर देवीचा शृंगार आणि देवीचा आनंद बिलकुल चेहऱ्यावरती दिसून येतो. तर बघू शकता तुम्ही. आता इथे आलो आम्ही स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये स्वामींच्या दर्शनाला. आज गुरुवार असल्या कारणाने. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.